Welcome back to Spice of Maharashtra. आज आपण अगदी सुरेख अशी करंजीची रेसिपी बघणार आहोत. इथे बघा, अगदी हाताने सहज तुटले जाते तेवढीच खुसखुशीत झालेली आहे, छान असं गच्च सारण भरलेली. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे दीड वाटी एवढा आपल्याला मैदा मोजून घ्यायचा आहे.
एका भांड्यामध्ये.
त्याच भांड्याने आपल्याला इथे एक वाटी एवढा रवा घेतलेला आहे. त्यानंतर एका तडका पॅनमध्ये आपण दोन टेबलस्पून एवढं तूप गरम करून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे पिठामध्ये, ज्यामुळे छान चव येते. पारी आपली छान खायला चविष्ट लागते या पद्धतीने. त्यानंतर कडकडीत गरम तुपाचं मोहन घालायचं आहे. मोहन सर्व पिठाला लागलं पाहिजे या पद्धतीने थोडं थोडं ओतायचं आहे आणि गरम असल्यामुळे चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं हात लावण्याइतपत थंड झाल्यानंतर हाताने असं छान आपल्याला चोळून चोळून सर्वत्र मोहन लागेल असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे बघा, हाताचा मोठाशी वळल्यानंतर त्याचा छान असा गोळा तयार होतोय, म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढं पारीसाठी मोहन छान परफेक्ट झालेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. पाणी हे नॉर्मल रूम टेम्परेचरचंच आहे. हे पीठ भिजवत असताना आपल्याला थोडंसं सैलसर भिजवायचं आहे, कारण यामध्ये आपण रव्याचा वापर केलेला आहे. रवा हा बराच वेळ ठेवल्यानंतर फुलतो आणि पीठ जास्त घट्ट होतं, ज्यामुळे पारी जर आपण लाटायला घेतली तर ती चिरू शकते. त्यामुळे इथे जर सैलसर पीठ भिजवलं तर रवा छान पाणी शोषून घेतो आणि मऊ असा पीठ बनवून तयार होतो, ज्यामुळे पारी अजिबात चिरत नाही. एकसारखी अशी सर्व कडेने लाटले देखील जाते आणि लाटण्यास सोपी देखील जाते. या पद्धतीने बघा, छान पीठ असं मऊसर भिजवून घेतलेलं आहे. दहा मिनिटासाठी झाकून ठेवलं आहे. त्यानंतर आपण सारण बनवायची सुरुवात केली आहे. कढईमध्ये एक मोठा चमचा खसखस अशी भाजून घेतलेली आहे. तेव्हा हलकीसर भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम ही कमीच होती. त्यानंतर त्याच कढईमध्ये तूप घालून काही ड्रायफ्रूट्स आपण घातलेले आहेत. इथे तुम्ही बेदाणे, काजू, बदाम तुमच्या आवडीनुसार इथे घालू शकता. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं चमचाभर तूप घालून अर्धा वाटी एवढा रवा भाजून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही नुसता खोबऱ्याचा जो किस असतो त्याचा देखील सारण बनवू शकता, पण रव्याचं सारण आणि खोबरं त्यामध्ये मिक्स असलेलं एकदम छान लागतं चवीला. एक वेळ या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आता हे रवा देखील छान असा लालसर रंगावरती भाजून घेतलेला आहे. नंतर त्याच वाटीने आपल्याला अर्धा वाटी एवढं खोबऱ्याचा किसा हलकासर असा भाजून घ्यायचा आहे, जास्त लालसर करायचा नाही आहे. इथे बघू शकता असा सुट्टा सुट्टा झालेला आहे, छान भाजून तयार झालेला आहे. आता या सारणामध्ये आपण पिठी साखर दळून घालणार आहोत. त्याचं प्रमाण बघा, इथे त्याच वाटीने आपण अर्धा वाटी एवढी साखर घेतलेली आहे, जी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायची आहे. इथे बघू शकता. आता पिठी साखर यामध्ये घालून छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आवडीनुसार तुम्ही यामध्ये वेलची फळ वेलची पूड किंवा जायफळ देखील घालू शकता. आता हे छान सर्व मिक्स झाल्यानंतर सारण आपलं बनवून तयार झालेलं आहे. आपण आता या पिठाची पारी लाटण्यास सुरुवात करूया. पारी लाटण्यापूर्वी आपल्याला यासाठी लागणारं आपण लेयर्स जे पडलेले आहेत ते बनवण्यासाठी सारण बनवून घेतलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घातलेला आहे. हे छान मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपण भिजून घेतलेल्या पिठाचे असे एका आकाराचे तीन गोळे घेतलेले आहेत आणि त्याची पातळसर अशी चपाती लाटून घ्यायची आहे. सर्व बाजूने एकसारखी लाटायची आहे. गोल नाही आली तरी देखील चालेल, जमेल त्या आकारामध्ये लाटायची आहे. आणि याच पद्धतीच्या अजून दोन चपाती इथे लाटून घेतलेल्या आहेत पिठाच्या. आता प्रत्येकी एकच चपाती लाटल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तयार केलेला जो साठा होता कॉर्नफ्लॉवर आणि तुपाचा तो लावून घ्यायचा आहे. सर्वत्र असं छान पसरवल्यानंतर आपल्याला यावरती लाटून घेतलेली दुसरी चपाती घालायची आहे आणि तिच्यावर देखील याच पद्धतीने आपल्याला हा तयार करून घेतलेला साठा आहे तो लावायचा आहे, ज्यामुळे आपण जेव्हा karanji तळून तयार होते त्यावेळेला छान असे पदर सुटतात आतमधून आणि खुसखुशीत अगदी खारी असते त्याप्रमाणे तिचे असे लेयर्स पडतात. इथे बघा, तीन चपात्या मी इथे याच पद्धतीने कॉर्नफ्लॉवरचं साठा लावून बनवून घेतलेल्या आहेत. आता याची छान अशी गोल घट्टसर असा करून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्या हाताने छान वळून आपल्याला लाट्या पाडून घ्यायच्या आहेत. इथे बघा, पाहिजे तेवढं आपल्याला पातळीला करता येतं. आता इथे बघा, एकसारख्या आकाराच्या साधारण अर्धा अर्धा इंचाच्या आपण सर्व लाट्या बनवून घेतलेल्या आहेत. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हाताने असं प्रेस करून आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही सुरुवातीला पीठ हे अगदी परफेक्ट सैलसर मळल्यामुळे तुम्हाला इथे पीठ वगैरे लावायची गरज नाही किंवा तेल तूप काहीही लावायची गरज नाही आहे. अशीच पारी आपल्याला पोळपाटावरती अगदी न चिटकता सोयीस्कर अशी लाटून घेता येते. इथे बघा, अजिबात चिरत नाही आहे कुठे, एकसारखी अशी पारी बनवून तयार झालेली आहे. आता या पारीचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठा करू शकता. मी इथे गौरीसाठी बनवलेल्या आहेत. अगदी छान नाजूक अशाच बनवल्या जातात आमच्याकडे. तुम्ही इथे आकार वाढवू देखील शकता. आता याला आतून छान पारीला पाणी लावून घ्यायचं आहे, ज्यामुळे तेलात टाकल्यानंतर हे अजिबात सुटणार नाही आणि छान पॅक बंद होईल या पद्धतीने. आता इथे karanji बनवायचा साचा देखील येतो प्लास्टिकचा, पण त्यामध्ये खूप मोठ्या अशा होतात करंज्या. तर ही पद्धत मला अगदी सोपी वाटते. अशी मस्त हाताने बंद करून घेतलेले आहे. आणि आता हा असा इथे चमचा आहे चक्रीचा, तो आपण यावरती असा गोल फिरवून घेणार आहोत, ज्यामुळे अगदी छान सील पॅक होईल आणि साईडनं छोटी नाजूक अशी डिझाईन देखील येईल. हे ऑप्शनल आहे, नसेल तर काहीच हरकत नाही. अशी देखील छान बंद झालेली आहे karanji, तेलात टाकल्यानंतर अजिबात सुटणार नाही. इथे बघा, याच पद्धतीने राहिलेल्या सर्व करंज्या मी बनवून घेतलेल्या आहे. आता जास्त करंज्या बनवून दाखवल्या असता तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यासाठी इथे मी एकच बनवून दाखवली आहे. तेलामध्ये एक छोटासा पिठाचा गोळा टाकलेला आहे, तो या पद्धतीने गरम झाल्यानंतर इथे आपल्याला करंज्या सोडून घ्यायच्या आहे. तेल हे अगदी मापात गरम असायला हवं, जास्त जर गरम असेल तर लगेचच लालसर पडतात आणि karanji ही चांगली तळली जात नाही, ज्यामुळे खुसखुशीत होणार नाही. काही वेळानंतर ती नरम पडायला लागते, म्हणून तेल अगदी परफेक्ट तापलेलं पाहिजे. या पद्धतीने बघा, छान अशी लालसर मीडियम गॅसवरती आपल्याला karanji तीन ते चार मिनटं आपण तळून घेतलेली आहे. इथे बघा, अगदी छान असा तांबूस सोनेरी रंग आल्यासारखा झालेला आहे. जास्त लालसर देखील तळलेल्या नाहीत आणि पांढरा शुभ्र देखील ठेवल्या ठेवलेल्या नाही आहेत. इथे बघा, राहिलेल्या सर्व याच पद्धतीने तळून घेतलेले आहेत. आता जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.